मालक, मी तुमची मोलकरीण आहे, मालकीनबाई घरी नाही. मालकीन घरी नव्हती तेव्हा मोलकरीण रात्री थांबली आणि मालकाने तिला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दिवसभर घरकाम करून कोमल थोडी दमलेली होती आणि तिची नजर किचन शेजारी असलेल्या मालकींच्या बेडरूमकडे गेली. रात्रीचे 10 वाजले होते, मालक अजून आले नव्हते आणि मालकीनबाई बाहेर गेली होती. जोपर्यंत मालक नाही येत तोपर्यंत थोडं झोपावं असं तिला वाटलं. कोमल मोलकरीण होती आणि आज रात्री ती मालकींच्या घरी थांबली होती. तिला झोप लागली आणि थोड्या वेळाने तिला काहीतरी वेगळं जाणवलं आणि तिचे डोळे अचानक उघडले आणि समोर बघते तर काय, कोमल सोबत मालक. संध्याकाळची वेळ होती. कोमलने सर्व कामे आटोपून घाईघाईने ती तिच्या मालकीनला म्हणाली, मालकीनबाई सर्व कामे झाली, आता मी निघते. मालकीन कोमलला म्हणाली, कोमल मला बाहेर जायचं आहे आणि रात्री मी तिकडेच थांबणार आहे, तू आज इथेच थांब. मालक आले की त्यांना जेवायला वाढ आणि त्यांना सांग की मी आज माझ्या मैत्रिणीकडे आहे. कोमल मोलकरीण म्हणून तिथे कामाला होती. ती घरकाम आणि स्वयंपाक करायची. जेव्हापासून ती तिथे कामाला होती तेव्हापासून कोमल कधीच तिथे रात्री थांबली नाही. पहिल्या वेळेस कोमल तिथे थांबणार होती. रात्रीचे 8 वाजले तरी मालक आले नाही. त्यामुळे कोमलला वाटलं थोडं झोपावं, कारण दिवसभर तिने खूप कामे केली होती. किचनच्या बाजूला मालकींचे बेडरूम होते. ती तिथे गेली आणि तिला झोप लागली. नंतर थोड्या वेळाने तिला वेगळीच हालचाल जाणवली आणि बघते तर मालक समोर आणि कोमल जोरात किंचाळली आणि म्हणाली, मालक मी कोमल आहे, तुमची मोलकरीण, मालकीनबाई नाही. मालकाने काही ऐकले नाही. कोमल कसे तरी तिथून निघाली आणि लगेच बाहेर आली. कोमल खूप घाबरलेली होती, कारण मालकाचं तिच्यासोबत असं वागणं. ती लगेच तिथून निघून गेली आणि तिने ठरवलं की परत कधीही तिथे कामाला जायचं नाही. जेव्हा ती बेडरूममध्ये होती तेव्हा तिचा मालक तिथे आला आणि त्याला माहिती होतं की तिथे त्याची मोलकरीण कोमल आहे आणि त्याला त्याच्या बायकोचा फोन सुद्धा आला होता की ती बाहेर गेली आहे.
त्याला वाटलं की चांगली संधी चालून आली आणि त्याला माहीत असूनही की तिथे कोमल आहे, तो लगेच मोलकरीणसोबत. कोमलला लवकर जाग आली आणि ती तिथून लगेच निघून आली. कोमलने तिच्या मालकीणला सर्व काही सांगितलं होतं की ती यानंतर तिथे घरकामाला येणार नाही. कोमलचं बोलणं ऐकून मालकीणला मान खाली घालावी लागली, कारण तिचा नवरा असा करेल तिला वाटलं नव्हतं. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.